नमस्कार. उद्यापासून शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होत आहे. उद्या म्हणजेच सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पहिली माळ म्हणजेच पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवसापासून ते नऊ दिवसापर्यंत नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणते रंग, कोणता नैवेद्य, कोणत्या माळा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. देवीसाठी प्रत्येक रंग प्रत्येक दिवसाचा खास असा वेगळा असतो. तसेच प्रत्येक देवीच्या वेगवेगळ्या रूपाची नऊ रूपांची या नऊ दिवसात पूजा केली जाते. तर त्या देवीच्या रूपानुसार त्याचा रंग ठरलेला असतो आणि त्या रंगानुसार त्या फुलांची माळ ठरलेली असते. तसेच नैवेद्य देखील त्या देवीला कोणता आवडतो त्या देवीच्या रूपानुसार तो नैवेद्य देवीला दाखवल्याने देवीच्या आपल्यावरती नक्की कृपा होते. तर आपण कोणत्या दिवशी कोणता रंग वापरायचा आहे, तसेच कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, कोणती माळ देवाला अर्पण करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स हा नवरात्राचा उत्सव सर्वजण अगदी अगदी उत्साहाने आणि काहीजण उपवास करून, काहीजण वेगवेगळ्या रूपात देवीची पूजा करून, उपवास करून आणि देवीची ओटी भरून, वेगवेगळ्या सेवा करून हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. तर आपणही हा नवरात्रोत्सव नक्की साजरा करूया. आता पाहूया पहिल्या दिवशीचा म्हणजे नवरात्रातल्या पहिल्या दिवशीचा रंग कोणता आहे आणि नैवेद्य कोणता आहे, तसेच माळ कोणती आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजेच वार आहे सोमवार. या सोमवारी नवरात्रीचा बावीस सप्टेंबरचा पहिला दिवस असल्याकारणाने त्या दिवशीचा रंग आपण जाणून घेऊया. तर रंग आहे पांढरा आणि नैवेद्य आहे शिरा. तसेच पांढऱ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावयाची आहे पहिल्या दिवशी. त्यानंतरचा प्रतिपदानंतर दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवसाचा रंग आहे लाल, नैवेद्य आहे गुळपोळी. तसेच पिवळ्या फुलांची किंवा लाल फुलांची माळ दुसऱ्या दिवशी देवीला अर्पण करावयाची आहे. लक्षात ठेवा, देवीला रंगानुसार त्या फुलांची माळ आपण अर्पण करावयाची आहे. तिसरा दिवस आहे निळ तिसरा दिवस आहे रंग आहे निळा, नैवेद्य आहे लाडू.
रंग निळा असला कारणाने निळ्या रंगाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावयाची आहे आणि लाडवांचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. चौथा दिवस आहे, रंग आहे पिवळा, नैवेद्य आहे खीर आणि पिवळ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावयाची आहे. त्यानंतर पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी रंग हिरवा आहे, नैवेद्य नारळाची बर्फी आहे आणि हिरव्या रंगाची फुले नाही मिळाली तर साधारण हिरवट रंगाची किंवा पिवळसर रंगाची फुले देवीला व्हायची आहेत. त्यानंतरचा दिवस आहे सहावा, रंग आहे राखाडी, नैवेद्य आहे चिवडा. राखाडी रंगाची फुलं नाहीतर अगदी फिकट निळ्या रंगाची फुलं देवाला पण त्या फुलांची माळ व्हायची आहे. यानंतरचा सातवा दिवस आहे, रंग आहे केशरी किंवा नारंगी. केशरी नारंगी रंगाची फुलाची माळ आपण देवीला व्हायची आहे. नैवेद्य मोदक आहेत. सातव्या दिवशी लक्षात ठेवा, नैवेद्याला मोदक दाखवायचे आहेत. आठवा दिवस, रंग आहे गुलाबी, नैवेद्य आहे भाज्यांची भाजी. म्हणजेच रंग गुलाबी असून ने भाजी आपण जी आपल्याकडं मिळेल, आपल्याला अवेलेबल असेल ती भाजी करावयाची आहे आणि त्याचं नैवेद्य देवीला दाखवायचं आहे. किंवा एकत्र भाज्या सर्व करून जेवढ्या शक्य असेल त्या भाज्यांची एकत्रित भाजी करून देवीला नैवेद्य दाखवला तरी चालेल. गुलाबी रंगाची माळ देवीला घालावयाची आहे फुलांची. नववा दिवस म्हणजेच नवमीचा दिवस, या दिवशी रंग आहे जांभळा आणि नैवेद्य आहे पुरी भाजी. या दिवशी जांभळ्या म्हणजेच पर्पल रंगाची फुलांची माळ देवीला व्हायची आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये त्या नऊ रंगांचे कपडे घालण्याची परंपरा आहे. तर रंगानुसार आपण देखील या रंगाचे कपडे म्हणजे साडी किंवा ड्रेस या दिवशी परिधान करावयाचा आहे. प्रत्येक वर्षी हे रंग तसेच हे नैवेद्य परंपरेनुसार बदलत असतात. तर या वर्षीचे हे रंग आहेत. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.